प्रतिमेला हानी. आचार्य चाणक्य यांनी नीतिशास्त्रामध्ये जवळपास प्रत्येक क्षेत्राशी संबंधित गोष्टींचा उल्लेख केला आहे. आचार्य चाणक्य आजही त्यांच्या धोरणांमुळे प्रसिद्ध आहेत. त्यांच्या धोरणांचा अवलंब केल्यास दैनंदिन जीवनातील अनेक समस्यांपासून वाचू शकतो. चाणक्याची धोरणे यशासाठी रामबाण उपाय आहेत. chyanakya niti म्हणते की एक शक्तिशाली शत्रू आणि कमकुवत मित्र नेहमी दुःख देतात. यापासून सावध राहिले पाहिजे. या चुका करू नका. 1. बुद्धिमान व्यक्तीने कधीही उपाशी राहू नये. बुद्धीने अज्ञानाचा नाश होतो आणि मोठ्या समस्यांवर शहाणपणानेच सहज मात करता येते. भूक लागल्याने बुद्धीवर वाईट परिणाम होतो, ज्यामुळे माणसाची प्रतिमा खराब होते. 2. जीवनात यश मिळवण्यासाठी चाणक्य यांनी दोन खास सूत्रे दिली आहेत. chyanakya niti म्हणते की ज्याप्रमाणे पक्षी दोन पंखांच्या मदतीने आकाशात उडतात, त्याच्याप्रमाणे मनुष्य कृती आणि ज्ञान या दोन पंखांच्या सहाय्याने यशाच्या आकाशातही उडू शकतो. 3. चाणक्य म्हणतात की जर तुम्हाला आनंदी आणि यशस्वी व्हायचे असेल तर नेहमी खरे बोला, शहाणपणाने खर्च करा आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहा. जे असे करतात ते शांत झोपतात. 4. चाणक्याच्या मते जिथे आदर नाही, जिथे कमाईची साधने नाहीत, जिथे ज्ञानाची साधने नाहीत, जिथे मित्र आणि नातेवाईक नाहीत, तिथे राहून फायदा नाही. अशी जागा त्वरित सोडली पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.